नेत्या नामदार पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांचा दसरा मेळावा भगवान भक्तिगड सावरगाव घाट येथे मोठ्या दिमाखात पार पडला.
माझ्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बंधू आणि भगिनींना, जेवढे लोक आत आहेत तेवढेच लोक बाहेर आहेत. तरी मी पोहोचत नसलो तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो.
सावरगाव घाट येथील या मेळाव्यासाठी पाथर्डी तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत कोल्हारचे उपसरपंच गोरक्षनाथ पालवे मेजर यांच्या नेतृत्वात पाथर्डी तालुक्यातील कोल्हार, उदरमल, चिचोंडी, धारवाडी, डोंगरवाडी, डमाळवाडी, गीतेवाडी, पांढरीचा पूल, गणेशवाडी, आव्हरवाडी, त्रिभुवनवाडी, देवराई आणि पंचक्रोशीतील गावातून शेकडो वाहनांचा ताफा कोल्हारहून सावरगाव घाटच्या दिशेने जात असताना या भव्य रॅलीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले.
भगवान बाबा की पंकजाताईचा, भगवान बाबा की पंकजाताईचा, भगवान बाबा की पंकजाताईचा.
ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे. तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे. ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे.
तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे, तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे.
दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा असे भावनिक आव्हान नामदार पंकजाताई मुंडे यांनी केले. तसेच रक्तबीजासारखे राक्षस संपवण्याची शक्ती आम्हाला दुर्गादेवीने द्यावी असे नामदार पंकजाताई मुंडे यांनी देवीला साकडे घातले व जातीय राजकारणावर जोरदार प्रहार केला.
कशी घुसती आर पार, कशी घुसती आर पार मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसती आर पार मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसत मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसती आर पार मुंडे साहेबांची तलवार. जेव्हा काढली बाहेर तिची चमचमती धार, जेव्हा काढली बाहेर तिची चमचमती धार, कशी घुसते आर पार, कशी घुसते आर पार मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसते आर पार मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसते आर पार मुंडे साहेबांची तलवार, कशी घुसते आर पार मुंडे साहेबांची तलवार.
भगवान बाबा की पंकजाताईचा भगवान बाबा की पंकजाताईचा भगवान बाबा की पंकजाताईचा भगवान बाबा की पंकजाताईचा.
Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi.
माझ्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बंधू आणि भगिनींना, जेवढे लोक आत आहेत तेवढेच लोक बाहेर आहेत. तरी मी पोहोचत नसलो तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ. सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News नेटवर्क.